दादा, जरा थांबू काय इथं? जरा पाऊस आलाय मोठाच.
अरे थांब की बाळा, एवढा काय विषय?
ते ना दादा, एवढ्या मोठ्या पावसात तुमचं काम कसं चालते हो?
अरे दादा, पिढ्याने पिढ्यात चालत आलेला व्यवसाय आमचा ह्यो. करा लागते रे, पोटासाठी काय असं ना करा लागते. अरे दाद्या, अरे या तिकडे, पाऊस काय जात नाही एवढ्या लवकर, या. बस बा इथे.
ते ना दादा, एवढं तुम्ही बाप्पाच्या मूर्त्या घडवताय, बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर जास्त असणार की.
कुठला आशीर्वाद दाद्या?
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
आता हे शेड बघ केवढा जुना झाला. मागच्या वर्षी एवढ्या मूर्त्या केल्या, सगळ्या मूर्त्या पुरात बुडल्या. ह्यो आशीर्वाद?
तसं नाही दादा, पण तो बाप्पा आहे, त्याचं लक्ष सगळ्यांकडे असते हो.
कुठला आशीर्वाद?
मागील वर्षी पूरग्रस्त कारागिरांना मिळणार शासनाकडून निधी.
अहो, कुठे गेला ह्यो?
हो दादा, इकडं आहे मी. येऊ काय? पाऊस कमी आलाय, जातो.
बाप्पा उशीरा का होईना पण तू सगळ्यांचं चांगलं करतोस. गणपती बाप्पा मोरया.